मुंबई महानगरपालिकेने कबूतरखान्यांबाबत घेतलेला नवा निर्णय सध्या चांगलाच चर्चेत आहे. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मुंबईतील विद्यमान कबूतरखाने बंद करण्यात आले होते. पण आता बीएमसीने 4 नवीन ठिकाणी नियंत्रित पद्धतीने कबुतरांना खाद्य देण्यास अंतरिम परवानगी दिली आहे. ही 4 ठिकाणं आहेत: वरळी जलाशय परिसर, जी दक्षिण विभाग, लोखंडवाला बॅक रोड, वेसावे STP प्रकल्पाजवळ, अंधेरी पश्चिम के पश्चिम विभाग, जुना ऐरोली, मुलुंड जकातनाका परिसर, मुलुंड पूर्व टी विभाग आणि गोराई मैदान, बोरिवली पश्चिम आर मध्य विभाग. या ठिकाणी कबुतरांना दाणे टाकण्याची वेळ दररोज सकाळी 7 ते 9 या 2 तासांपुरतीच मर्यादित ठेवण्यात आली आहे. या वेळेबाहेर कुठेही कबुतरांना खाद्य देण्यास परवानगी नसेल. या सर्व ठिकाणी कबूतरखान्यांचे व्यवस्थापन स्वयंसेवी संस्थांकडे सोपवले जाईल आणि संस्था पुढे आल्यासच परवानगी लागू होईल. या संस्थांना काही अटी पाळाव्या लागतील. दाणे टाकताना वाहतूक किंवा पादचारी यांना अडथळा निर्माण होऊ नये. जागेची स्वच्छता राखावी. तक्रारी आल्यास त्वरित कार्यवाही करावी आणि यासाठी संस्थेकडून प्रतिज्ञापत्र घेतले जाईल. या व्यवस्थापनासाठी संबंधित विभागाचे सहाय्यक आयुक्त नोडल ऑफिसर म्हणून काम पाहतील आणि प्रत्येक ठिकाणी आरोग्यविषयी जनजागृती करणारे फलक देखील लावले जातील. दरम्यान कबूतरखान्यांबाबत बीएमसीला नागरिकांकडून तब्बल 9779 सूचना, हरकती आणि तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. काहींनी कबूतरखाने बंद ठेवण्याची मागणी केली आहे, तर काहींनी नियंत्रित पद्धतीने सुरू ठेवण्याची. तज्ज्ञ समितीचा अहवाल आणि न्यायालयाचा अंतिम आदेश येईपर्यंत बीएमसीने या 4 नवीन ठिकाणी तात्पुरती परवानगी दिली आहे. एकूणच मुंबईकरांना आता कबुतरांना खाद्य देता येईल, पण फक्त या 4 ठिकाणी, सकाळी 2 तासांच्या मर्यादित वेळेत आणि स्वच्छतेच्या काटेकोर नियमांनुसार. अशाच नवीन घडामोडी पाहण्यासाठी बघत राहा NewsDotz.